नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहताय कृषीधन युट्यूब चॅनल. मी निखिल सनमळे आपले सर स्वागत करतो. तुम्ही पाहताय आपला खरबुजाचा हा अर्धा एकराचा प्लॉट आहे. आता सध्या कसं झालंय आपल्याला, पहिले तर भरपूर स्प्रे झालेत आपले, पण कसं आहे खरबूज पीक हे भुरी रोगासाठी एकदम सेन्सिटिव्ह पीक आहे. तर थोडंफार जरी ढगाळ वातावरण झालं तर पिकामध्ये भुरीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता राहते किंवा लगेच प्रादुर्भाव होतो. तुम्ही पाहू शकता प्लॉटमध्ये. तर आपल्या प्लॉटमध्ये भुरीचा प्रादुर्भाव होण्यास सुरुवात झाली. तर चला तर पाहूया मग आपण आज भुरीसाठी काय स्प्रे करतोय. जसं की तुम्ही पाहताय आपल्या पिकामध्ये भुरीचा प्रादुर्भाव होण्यास सुरुवात झाली कुठं कुठं, बरोबर आहे हो का. वेलीवरती पण तुम्ही पाहू शकता भुरीचा प्रादुर्भाव व्हायला लागला होता. जी जुनी पाणी त्यावरती प्रादुर्भाव व्हायला लागला होता, जास्त नाही, एखाद दोन टक्के कुठे कुठे प्रादुर्भाव दिसतोय. म्हणून आपण हा स्प्रे घेतोय बघा. स्प्रेमध्ये आपल्याकडे ते ॲग्रोस्टार कंपनीचं TEBULL नावाचं बुरशीनाशक आहे, त्यात टेबिकोनाझोल प्लस सल्फर आहे. हे आपल्या पिकामध्ये भुरी असेल, डावणी असेल, फळसड असेल, कूज असेल, सगळ्यासाठी काम करते. आणि हे असे हे विशेष असं आहे की हे फवारणी केल्यानंतर साधारणपणे दोन तासात लागू होतो पिकाला आपल्या. त्यामुळे नक्की वापर करा शेतकरी मित्रांनी. प्लॉटच्या शेवटच्या अवस्थेत नक्की वापर केला नक्की चांगला रिझल्ट येईल आपल्या पिकाला. भुरी व डावणीपासून वाचण्यात मदत होईल चांगली. आपल्यात कुठे कुठे प्रादुर्भाव झाला दिसतोय, जास्त नाही, थोडा थोडाच प्रादुर्भाव आहे. पानावर टिपके असतील त्यासाठी चांगलं काम करेल. आणि असं दोन तासात लागू होत असल्यामुळं हे चांगला रिझल्ट येतो आपल्या पिकामध्ये. फवारणी करताना जास्त उन्हाची फवारणी करायची नाही, थंड वातावरणात फवारणी करायची, सकाळची किंवा संध्याकाळची करायची. तर सल्फर जे आहे वेलीला गरम करण्याचं काम करतं, गरम केले की वेलीला प्रॉब्लेम येऊ शकतो फळाला आपल्या. त्यामुळं वापर करताना फक्त सकाळचा किंवा संध्याकाळचा करायचा. बाकी काय समस्या असेल तर नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जर कोणी शेतकरी मित्रांच्या काही समस्या असतील तर नक्की कळवा. आपण त्याचं पूर्ण शंके समाधान करण्याचा आपण मदत करू, प्रयत्न करू. कारण मला जेवढ्या आतापर्यंत कमेंट आल्या मी सगळ्याला रिप्लाय केलेले आहेत. तुम्ही पण कधी कमेंट करून पहा, तुम्हाला नक्की रिप्लाय देईन मी. खरबूज पीक नाही, कोणतंही पीक असेल तर नक्की कळवा. धन्यवाद.